शेतकऱ्याचे इतके बेहाल होत आहेत, खतं बियाणे वेळेवर मिळत नाहीत, दुष्काळ सदृश परिस्थिती आहे, दुष्काळ जाहीर झालेला आहे, अनुदान मिळत नाही. अशा शेतकऱ्यांनी वारंवार बँकेचे हेलपाटे, तहसील प्रशासनाचे हेलपाटे किंवा संबंधित प्रशासनाला नुसते हेलपाटेच मारायचे न तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख हा जो सनी देओलचा डायलॉग आहे, अशा पद्धतीच्या परिस्थिती या शेतकऱ्यांना भोगावं लागते आणि अनुदान काही मिळत नाही.
कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?
शेतकऱ्यांचे नेते किंवा लोकसभेमध्ये किंवा आपल्या विधानसभेमध्ये निवडून दिलेले शेतकरी पुत्र काय करत आहेत किंवा शेतकऱ्याचे इतके बेहाल होत आहेत, खतं बियाणे वेळेवर मिळत नाहीत, दुष्काळ सदृश परिस्थिती आहे, दुष्काळ जाहीर झालेला आहे, अनुदान मिळत नाही. अशा शेतकऱ्यांनी वारंवार बँकेचे हेलपाटे, तहसील प्रशासनाचे हेलपाटे किंवा संबंधित प्रशासनाला नुसते हेलपाटेच मारायचे न तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख हा जो सनी देओलचा डायलॉग आहे, अशा पद्धतीच्या परिस्थिती या शेतकऱ्यांना भोगावं लागते आणि अनुदान काही मिळत नाही आणि आश्वासन फक्त हवेत आहेत. या संदर्भात शेतकरी नेते गजानन भाऊ भाऊ बोलतील.
नमस्कार, मी गजानन भिवाजी बोळंगे, राहणार खलंग्री, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर, शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष लातूर. मी गेली एकतीस तारखेला निवेदन दिलं होतं की रेणापूर तालुक्यात जे दुष्काळ अनुदान जाहीर झालं होतं त्यांना केवायसी बंधनकारक केली होती आणि केवायसी बंधनकारक करू नका हे निवेदन दिलं होतं मी, तरीही केवायसी बंधनकारक केली आणि केवायसी बंधनकारक केल्यामुळे जवळजवळ ऐंशी टक्के शेतकऱ्यांना रेणापूर तालुक्यात अनुदानचे पैसे मिळालेले नाहीत आणि ज्यांची केवायसी झालेली आहे त्यांना देखील एक महिन्यापासून पैसे पडत नाहीत. याचं कारण मी विचारण्यासाठी गेल्या एकतीस तारखेला माननीय उगले साहेब नायब तहसीलदार यांच्या ते टेबलला ठिय्या आंदोलन दिलं होतं एक तास जवळजवळ. त्यात निष्पन्न त्यांनी सांगितलं की हे जे केवायसी करून पैसे येत नाही त्याचं कारण आम्हाला देखील माहीत नाही. मग त्यासाठी मी म्हणलो होतो तुम्हाला तालुक्यातल्या सर्व बँक मॅनेजरची मीटिंग बोलवा आणि अपडेट करून घ्या. आता अपडेट करण्यासाठी केवायसी करण्यासाठी काय नियम आहेत हे पूर्ण बँक मॅनेजरची मीटिंग घ्या, त्या मीटिंगला आम्हाला शेतकरी संघटनेला बोलवा, आपण त्यात मार्ग काढू. पण तसं काही न करता त्यांनी आज आम्हाला ही वेळ आणली आहे की आज तहसीलला आम्ही कुलूप लावून इशारा दिला होता, तसं न करता आम्ही पोलीस प्रशासनाला सहकार्य केलं आणि फक्त गेटला लावण्यात आलं, हां निषेध केला त्यांचा आम्ही गेट लावून एक दोन मिनिटं.
प्रतिकात्मक आंदोलन,
आणि त्यानंतर आता पिंपळफाटीला आम्ही रस्ता रोको करणार आहे आणि याची सर्वस्वी जबाबदारी
तहसीलदार मान्य तहसीलदार मॅडम जे आहेत त्यांची तुमच्यासोबत चर्चा झाली की या संदर्भात, म्हणजे किंवा मान्य कलेक्टर लातूर यांच्याशी काही चर्चा झाली की या संदर्भात?
मी वारंवार आंदोलन केले, आजपर्यंत तहसीलदार मॅडमनं कुठलंही आमचं निवेदन घेतलं नाही. माझी खंत आहे की शेतकऱ्यांसाठी कोणी तहसीलदार या रेणापूर तालुक्याला मिळेल का चांगला? कारण की मी जवळजवळ तिसरं चौथं आंदोलन आहे माझं आणि माझा आज निवेदन आहे मॅडमला की आज तुम्ही पिंपळफाटा रेणापूर यायचं आणि आम्हाला लेखी द्यायचं की या सर्व शेतकऱ्यांना केवायसी करून अनुदान का मिळत नाही आणि यांनी किती याला पाडी मारायची. आता ते दिव्यांग माणसं आहेत जवळजवळ, आता यांच्या शेतकऱ्यात तर मंत्री आलते, आमदार आलते, सर्व आलते, तरी यांना अनुदान मिळालं नाही.
एक एक वर्ष
मागच्या वर्षी तर अनुदान अजून राहिलेलं आहे केवायसीमुळे, ह्या वर्षी तर अनुदान तर केव्हा मिळणार आहे? असे असंख्य कारण आहेत.
दोन हजार एकोणीस पासून मिळालं नाही.
हो काय
दोन हजार हा
दोन हजार एकोणीस पासून मिळालं नाही.
यांचं अनुदान पहिले मिळालं नाही.
अनुदान मिळालं नाही.
नाही नाही.
तर अ, अशा पद्धतीनं या ठिकाणी शेतकऱ्यांच्या व्यथा आणि वेदना मांडण्याचं काम गजानन भाऊ बोळंगे यांच्या नेतृत्वाखाली होत आहे. परंतु प्रशासन, तहसील प्रशासन असेल, माननीय तहसीलदार मॅडम असतील किंवा कलेक्टर असतील जिल्ह्याचे किंवा आमदार असतील, खासदार असतील, आता काय नवनिर्वाचित झालेले, परंतु आमदार आहेत लातूर ग्रामीणचे, या संदर्भात कुणीही म्हणजे दखल घेत नाही. अशीच परिस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. थांबतो या ठिकाणी. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.